काय ग?
अहो ऐका ना, मी तुम्हाला याच्यासाठी बोलवलं बाहेर, म्हटलं मला थोडे पैसे लागत आहे, भेटेल का?
हम्म. कशासाठी?
लागताय
किती?
एक लाख रुपये.
एक लाख?
हां
त्यात माझा काय फायदा?
हां
माझा काय फायदा?
तुम्हाला देते ना संध्याकाळी सगळं काही.
ठीक आहे, येतो संध्याकाळी.
हां तुमचं आहे का कुठं जागा बिगा?
नाही, माझ्याकडे नाही जागा कुठे काही.
मग माझ्याच घरी या.
ठीक आहे, येतो संध्याकाळी.
हां पैसे देता का मग आत्ता?
ठीक आहे, फोन पे नाही करतो.
नक्की ना?
नक्की.
घरी पोचायच्या आत पैसे फोनपे करा. हां हां चालेल, येऊ का मग?
तुला मेसेज येऊन जाईल बस. ठीक, हो ठीक आहे, चल.
गाडी आणली काय तुम्ही?
हा, गाडी आणली होती, वाट पाहून राहिलो मित्राची.
नवीन घेतली?
आहे ग.
भरपूर महाग दिसते. आता पार्टीच मोठी म्हटलं तर काय.
आता एक काम करतो, संध्याकाळी येऊन भेटतो तुला.
हां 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 चालेल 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 चालेल.
तुला मेसेज येऊन जाईल एक लाख रुपयाचे. हं? चालेल, ठीक आहे.
हां
मित्राची वाट पाहतोय.
बरं बरं, मित्रच का मैत्रीण?
अगं मित्र, मैत्रीण नाही.
बरं बरं चालेल, चला चला येते मग मी, पाठवा, अर्जंट आहे बरं का.
तू आहे ना एवढी मैत्रीण माझी. हा ठीक आहे, ये.
हां चला.
हो चालेल, तुला मेसेज येऊन जाईल, जा.
हां हां.
अरे निशाने कशाला बोलवलं? लय अर्जंट काम आहे म्हणे, या. आता हे केव्हा येते काय माहिती, वेळेवर येईल तर बरं होईल. आले का?
अरे हा बरं झालं लवकर आले तुम्ही.
काय काम होतं?
मला ना अर्जंट पैशाची गरज आहे,
चायला पैसे म्हटल्यावर आता लय काटकी चालू आहे.
काहीतरी करावं, लईच अर्जंट आहे. हे पण फोनवर फोन येऊ राहील, ज्याला द्यायचे त्याचे
बरं, किती पैसे पाहिजे होते?
पन्नास हजार.
हो बापरे, पन्नास?
हा ना,
लय जास्त होत आहे.
द्या ना तेवढं मदत करा. हां
तर एवढे पैसे काढायचे म्हणजे आता किती दिवसासाठी?
पाच महिन्यासाठी.
अरे बापरे, पाच महिने.
हा ना,
आणि तोपर्यंत दम काढायचं.
तुम्ही दम काढूच नका, संध्याकाळी माझ्या घरी यायचं. तसं तुमचं लग्न झालेलं नाही, यायचं आपल्या घरी, जेवण बिवण सगळी पार्टी बिर्टी देते मी.
हां, संध्याकाळी नक्की ना?
हा हा नक्की.
मग आता पाच महिने पार्ट्याच करू, मग काय करता?
हां मग हां आपला बंगला माहिती आहे ना?
हा हा माहिती आहे ना.
हां हां तिथे येऊन जायचं.
चालतंय चालतंय.
हां संध्याकाळी या, मग मी फोन करेल तरच या.
हां चालतंय चालतंय.
हां मग पैसे देता काय?
मग फोन पेला पाठवतो.
चालेल.
हां
हां पण लगेच करा बरं का, अर्जंट.
हा आलं.
हां सगळं होईल, तुम्ही या फक्त संध्याकाळी.
आपलं काम होईल ना पार्टीचं? हां
आपला बंगला तर माहितीच आहे तुम्हाला.
मग बंगला तर माहितीच आहे ना.
हां तिथे या.
हां चालेल.
हां येऊ का मग मी?
हो.
चला.
हां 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 अच्छा.
हां येते. अहो हात तर सोडा ना आता. हां
हां चालेल. तिच्या आईला पन्नास हजार रुपये द्यायचे आता. आता पाच महिने मजा करता येईल. काय
नानाला दिले. अरे निशाणी इथं बोलवलं कसं काय नेमकं?
हो इज्जत द्या माझी.
का हो?
माझ्याकडे नाही.
काय नाही,
काय काढलं इथं?
ते निशा आहे ना, निशा, तिने बोलवलं होतं, त्याच्यामुळं आलो होतो.
हां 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 मला निशाणीच बोलवलं होतं. ते मला म्हणे या म्हणे, काम आहे म्हणे इथं. आणि तीच आली नाही नेमकी.
तिचीच वाट पाहतो मी.
अरे तुम्ही तुम्ही पण चला, बरं झालं आलेच तुम्ही. तसं मी तुम्हाला फोन करून बोलवणारच होते, संध्याकाळचं बोललेच होते ना.
हां, तू घरी बोलवलं होतं, पण इकडं कुठे बोलवलं?
अहो घरी म्हणजे तुम्हाला सरप्राईज होतं.
म्हणजे म्हणजे
सरप्राईज?
हां एक तुम्हाला सांगायचंच होतं, घरी येऊन तेच सांगणार होते, पण आता तुम्ही भेटले मला रस्त्यात. ऐका आता तुम्हाला सांगते. हे बाई हे दिसतं का? हे पूर्ण दिसतं का पटांगण, ते घर, ते आश्रम आहे.
हां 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 आश्रम आहे काय?
हां
वृद्ध आश्रम आहे का काय?
हाय छोट्या मुलांचं.
अच्छा अच्छा, हां हां.
हां छोटे मुलं आपण दत्तक घेतो आणि तिथं भरती करतो.
हम्म.
मग त्यांना अन्नदान हे ते सगळं लागतं ना.
अरे वा, चांगला कार्यक्रम आहे.
मग त्याच्यामुळे काय केलं, तुमच्याकडून पैसे घेतले, यांच्याकडून पन्नास हजार घेतले, तुमच्याकडून लाख रुपये घेतले, दीड लाख रुपये मी इथं भरून टाकले.
हम्म. ह्या कामासाठी पैसे लागत होते तुला?
मग
चायला, हे तर वेगळाच प्रकार निघाला आता.
हां अहो चांगलं झालं ना तुमचं पैसा मी अनाथ आश्रमला लावला.
पण ते पैसे तर तुला लागणार होते ना.
मला कसले हो, मला आहे घरदार आहे सगळे, मला कसले हे लेकरांना कोण नाही म्हणून आपण तिथं पैसे जमा केले.
ठीक आहे ठीक.
आणि तिथं तुमच्या दोघांचं नाव पण दिलं, तिथं पाठीवर लिहिले. तुम्ही कधी गेले ना मधी हां
चल, काहीतरी तुझ्या हातून चांगलं काम तरी घडलं.
हां नाही,
आम्ही तर असे काही दिले नसते, पण तू एक मैत्रीण म्हणून आमचं एक पुण्याचं काम केलं.
आता कसं तुमचं खाय प्यायचा रोजचा खर्च राहतो, म्हटलं हे बरोबर यांच्याकडून पैसे निघतील.
नाही नाही नाही, बरं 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 बरं, आभारी आहे.
हां चला धन्यवाद बरं का. हां तुमचं धन्यवाद,
धन्यवाद धन्यवाद.
हा हा.
तुमचं पण. हां हां येऊ का मग मी आता?
तुम
मला लय घाई आहे. हां
तुमच्या माध्यमातून एक मोठं पुण्याचं काम झालं आमच्याकडून.
हां
हम्म, काही का होईना काय आमचा पैसा सत्कर्मी लागला.
मग आणि त्याच्यात तुमचं पाठीवर नाव पण आहे.
हा.
ठीक आहे,
हां चला येते मी.
सांग.
हां हां.
धन्यवाद. चला, काहीतरी आप अहो आपण असं काही कोणाला काही देत नाही, कमीत कमी तिच्यामुळे आपल्याला थोडं पुण्याचा वाटा तर भेटला ना.
हा. बरोबर.
मग आपण काय पैसा पैसा करत राहतो मग, पण तिने कमीत कमी आपलं काहीतरी अं, सत्कर्म पैसा लावला आपला, तो
आयाशीमध्ये उडाला असता पैसा. फार थोर स्त्री आहे नाही का?
पुण्य आडवं येतं.
बरोबर.
चला ठीक आहे,
तिच्यामुळे आपल्याकडून एक चांगली सेवा झाली आहे ना.
चालेल, ठीक आहे, चला येऊ.
चला.